नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोहिलीत पुरात अडकलेल्या तिघांचा जीव वाचविणाऱ्या बाप लेकाचा तहसीलदारांकडून सत्कार. मात्र यामुळे आपत्ती व्यवस्थापनाचे धिंडवडे. उल्हास नदीस अचानक आलेल्या पुरामध्ये गुरे चारण्यासाठी गेलेले तिघेजण अडकले. परंतु स्वतःचा जीव धोक्यात घालून गाळेगावच्या बापलेकांनी होडीतून जाऊन त्यांचा जीव वाचवला. या धाडसाबद्दल कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ यांनी त्या दोघांचा सत्कारही केला. परंतु या निमित्तानं आपत्ती व्यवस्थापनचे धिंडवडे निघाले आहे. गाळेगाव मोहिली परिसरातील दत्तू मंगल्या गायकर वय 55, शंकर गडल्या पाटील वय 55 आणि सावळाराम गोप्या वाघे वय 60 वर्ष हे गुरे चारण्यासाठी नदीच्या परिसरात गेले होते. परंतु उल्हास नदीला अचानक आलेल्या पुरामुळे ते बेटावरच अडकले. त्यांनी आपली जनावरे कशीबशी नदीच्या तीरावर सुखरूपपणे पोहोचवली, परंतु ते तेथेच अडकले. नदीच्या पुराच्या पाण्याने त्यांना चारही बाजूंनी घेरल्याने परिस्थिती गंभीर झाली होती. सदरची घटना सामाजिक कार्यकर्ते संतोष शिंगोळे यांना समजल्यावर त्यांनी तहसीलदार यांना कळवली. तहसीलदार यांनी मंडळ अधिकारी चेतन पष्टे, अग्निशामक अधिकारी नवाब तडवी हे घटनास्थळी पोहोचले. पण पुराचा वेग इतका होता की कोणाचेही पाण्यात जाण्याचे धाडस होईना. अखेरीस गारेगाव येथील गुरुनाथ हनुमंत पवार आणि त्यांचा मुलगा कुमार रोहन गुरुनाथ पवार यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःच्या होडीतून प्रचंड वेगानं वाहणाऱ्या पुराच्या पाण्यात जाऊन गुरे चारण्यासाठी गेलेल्या तिघांचा जीव वाचवला. त्यांचे हे काम नक्कीच कौतुकास्पद व प्रेरणादायी आहे. परंतु या निमित्तानं आपत्ती व्यवस्थापन बाबतीत काही प्रश्न उपस्थित होत आहेत. सदर ठिकाणी गेलेले अधिकारी कर्मचारी संपूर्ण तयारीनिशी गेले नव्हते का? आपल्या बोटी, रेस्क्यू टीम कुठे होती? जीव धोक्यात घालून पुरात उतरलेल्या दोघांना लाईफ जॅकेट का दिली नाही? त्यांच्या जीवाचे बरे वाईट झाले असते तर त्याला कोण जबाबदार? आपत्ती व्यवस्थापन समितीच्या वेळोवेळी घेतलेल्या बैठका कशासाठी, त्याचा काय उपयोग? या सर्व बाबी उपस्थित होत आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.